हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ ॲक्च्युली मी तुम्हाला पहिलेच सांगते की हा व्हिडिओ म्हणजे कोणासाठी आहे, तर तुमचं खूप जास्त वय आहे तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, किंवा तुमचं खूप जास्त वेट आहे तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण की मला खूप साऱ्या अशा कमेंट येत राहतात की आमचं सत्तर प्लस वय आहे तर आम्ही ह्या एक्सरसाइज करू शकतो का, आमच्या गुडघ्यांमध्ये खूप त्रास आहे तर आम्ही ह्या एक्सरसाइज करू शकतो का, किंवा आमचं ओव्हर पूर्ण बॉडीचा वेट खूप जास्त आहे तर आम्हाला ह्या एक्सरसाइज जमतच नाही आहेत. तर मी आज ना फक्त तुम्ही तुमचं वयाचं इथे बंधन नाही आहे किंवा तुमचं किती वजन आहे त्याच्यावरतीही काही इथे तुम्हाला नुकसान होणार नाही. तर मी अशा सोप्या सोप्या एक्सरसाइज तुम्हाला आज दाखवणार आहे ना की ह्या एक्सरसाइज तुमचं खूप जास्त वजन आहे किंवा खूप जास्त वय आहे तर तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज अगदी परफेक्ट असणार आहेत. कारण की इतक्या आरामात आणि स्लोमध्ये मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे. तुम्हाला ह्याच पद्धतीने ज्या मी पद्धतीने दाखवेल त्या पद्धतीनेच तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि रिझल्ट खूप छान आपल्याला भेटणार आहे. तुम्हाला उत्साह पण येणार, कारण की याच्यामध्ये तुम्हाला जास्त तुमची एनर्जी डाऊन होणार नाहीये किंवा तुम्हाला त्रास होणार नाही, असं काहीच होणार नाही तुम्हाला आजच्या एक्सरसाइजमध्ये. पण एक्सरसाइज खूप जास्त फायदा करणार आहेत. तुमची ब्रेस्ट साईज लटकलेली आहे, खूप मोठी आहे, त्याच्यासाठी तुमच्या हाताचे दंड मोठे आहेत तुमच्यासाठी, पायाचे मांड्या मोठ्या आहेत किंवा कमरेचा पोटाचा घेर खूप मोठा आहे तर तुमच्यासाठी, म्हणजे ओव्हर तुमची पूर्ण बॉडीचा फॅट कमी करण्यासाठी तुम्हाला ह्या एक्सरसाइज अगदी फायदा करणार आहेत. आणि जसं पहिले सांगितलं, कुणीही करू शकतं, तुमच्या कितीही वय असू द्या तुम्ही करू शकता किंवा कितीही वजन असू द्या तुम्ही करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. आता जास्त वय असलं की आपल्याला उठायला बसायला त्रास होतो किंवा जास्त वजन असलं आपलं की आपल्याला जास्त उठून बसून एक्सरसाइज करायला होत नाही. तर आपण नॉर्मली उभं राहून तर एक्सरसाइज करू शकतो. म्हणून मी आज तुम्हाला उभं राहून एक्सरसाइज दाखवणार आहे की एका जागेवरती उभं राहून आपण कशा एक्सरसाइज करू शकतो की ते आपल्याला फायदाही करतील आणि काही त्रासही होणार नाही. जस्ट आपल्याला या पोझिशनला उभं राहायचंय पहिले सर्वप्रथम. आता इथे मोठा श्वास घ्यायचा आहे. आता इथे ब्रीदिंग आणि ब्रीद आउटचं पण लक्षात ठेवायचं खूप आवश्यकता असते, याच्याने पण आपल्या पोटाचा घेर कमी होतो, आपला स्टॅमिना वाढतो. आता पाय हात जोडलेले आहेत मी या पोझिशनला. जस्ट ब्रीदिंग, नाकाने श्वास घेतला, जस्ट या पोझिशनला दोन्ही हात जोडलेले आहेत, ओपन काहीच नाही करायचं या पोझिशनला. एक नाकाने श्वास घ्यायचा, बँड झाल्यावरती तोंडाने सोडायचा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मी दहा वेळेस दाखवलेले तुम्हाला, एका एक राऊंड तीसचा, तीसचे दोन राऊंड करायचे. आता ह्या एवढ्या सोप्या एक्सरसाइजनी काय होतं माहिती आहे, पूर्ण आपला हा इकडचा फॅट असेल किंवा आपली ब्राची साईड इकडे खूप पसरलेली असेल ती पण आपली छान होते मस्त, आणि इकडचा फॅट असतो आपला तो पण आपल्याला कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. आता नेक्स्ट एक्सरसाइज, हात आपल्याला या पोझिशनला वरती न्यायचे, जस्ट या पोझिशनला जायचंय. One two three four five six seven eight. आता इथे श्वास घ्यायचा, कसा सोडायचा, जस्ट इथे श्वास घेतला, सॉरी इथे सोडलेला आहे आपण, इथे घेतला, इथे सोडला. ठीक आहे, श्वासवरती जास्त फोकस ठेवायचा. हे दहाचा एक राऊंड दाखवला, याचा पण तीसचा एक आणि तीसचे दोन राऊंड, किंवा तुम्हाला नाही होते पोट जास्त आहे तुम्ही ॲटलिस्ट तीसचा एक राऊंड तरी करायचा. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचंय, या पोझिशनला हात समोर आणलेले आहेत मी, जस्ट काहीच करायचं नाही इथे. One two three four five six seven eight nine ten. जेव्हा तुम्ही कराल तुम्हाला जाणीव पण होईलच की हा खरंच इथे खूप आपल्या खेचल्या जात आहे किंवा हात आपले खूप खेचल्या जात आहेत ह्या एक्सरसाइजनी. तर ही पण एक्सरसाइज आपल्याला दोन राऊंड करायची, वीस वीसचे करा किंवा तीस तीसचा एक राऊंड करू शकता. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला काय करायचं आहे, या पोझिशनला उभी आहे मी, थोडंसं पायामध्ये अंतर केलं, या पोझिशनला हात, ठीक आहे. इथे तुम्ही अशी पण पोझिशन करू शकता हाताची किंवा तुम्ही अशीही करू शकता. बस काहीच करायचं नाही, हात आपल्या शोल्डरच्या असं नाही करायचं किंवा असं नाही करायचं, जस्ट या पोझिशनला हात असतील, पायाचं अंतर एवढंच ठेवायचं. ठीक आहे. आता ट्विस्ट करायचं आहे ब्रिदिंग सोबत, जस्ट इथे श्वास सोडलेले आपण, जस्ट या पोझिशनला वन टू थ्री, इथे येऊन आपल्याला ब्रिदिंग करायची, इथे जाऊन सॉरी इथे आपल्याला ब्रिदिंग करायची, इथे जाऊन आपल्याला ब्रीथ आउट करायचं. Just breathing Breathe out, breathing, breathe out. One, two, three, four, five, six. तुम्ही पायाचं माझ्या बघू शकता की मी थोडंसं पायाच्या पंजांवरती येते जेव्हा असं ट्विस्ट केलंय तेव्हा. ठीक आहे, दोन्ही साईडून सेम पोझिशन करायची आपल्याला. Seven, eight, nine and ten. Release. Me ten count दाखवलेले करून खूप जास्त फायदा होतो. लटकलेले हात असतील आपले ते पण आपल्याला कमी करण्यासाठी मदत भेटते आणि आपला साईडचा भाग, आपल्या पोटाचा घेर पण कमी करण्यासाठी आपल्याला ह्या एक्सरसाइजनी मदत होते. आता इतक्या छान छान एक्सरसाइज मी तुम्हाला सांगते करायला. हां ठीक आहे, तुम्ही एक्सरसाइज करताय, छान करताय, पण जर तुम्ही बाहेरचं चटरपटर जंक फूड खूप जास्त खाताय तर ह्या एक्सरसाइज करून, एवढी मेहनत करून तुम्हाला काहीच फायदा होणार नाही आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला बाहेरचं जंक फूड खायचं असेल, खाणं एकदम कमी करायचं, साखरेचे पदार्थ एकदम एकदम कमी करायचे. तर मग आता आपण काय खायचं याच्या, तर मी तुम्हाला ते पुढे सांगते. आता आपण करूया नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी जस्ट ह्या पोझिशनला हात आहेत माझे, आता ट्विस्ट करायचे फक्त आपल्याला पोटाचा घेर आणि साईडचा इथला फॅट कमरेचा कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो, जस्ट वन टू. आता इथे तुम्हाला मी दाखवते, तुम्ही काय करताय, हा हात आहे ना पहिले आपला कमरेवरती आहे, आता ट्विस्ट करतोय तेव्हा हा हात आपला पाठवून आपल्या या साईडच्या इथे जाणार, ह्या कमरेवरती जाणार आणि हा हा हात आपला ह्या साईडला जाणार, जस्ट ह्या साईडला, आणि या साईडला हा हात जाणार. ठीक आहे, तर ह्याच पोझिशनला आपल्याला दोन्हीकडनं पण सेम राऊंड करायचं आहे. Just one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Just याच पोझिशनला आपल्याला हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. तीसचा एक राऊंड घ्यायचा, तीसचे दोन राऊंड घ्यायचे. आता इथे राऊंड कशी करू शकतो आपण, तर आता मी पहिला तुम्हाला एक राऊंड दाखवला, त्याच्यानंतर एक दाखवला, त्याच्यानंतर एक दाखवला. हे राऊंड आपले तीस तीसचा एक कंप्लीट झाला ना, तर परत आपल्याला रिपिटेशन करायची, परत पहिल्यापासून सुरुवात करायची. म्हणजे असे दोन राऊंड किंवा तीन राऊंड आपण करू शकतो आरामामध्ये. असं नाही की हा राऊंड तीसचा झाला की लगेच दुसरा राऊंड आपल्याला तीसचा करायचा, असं नाही. ती पहिली कोणती एक्सरसाइज होती ती करून घ्यायची, त्याच्यानंतरची कोणती होती ती स्टेप बाय स्टेपच आपल्याला हा हे राऊंड कंप्लीट करायचे असतात. आता नेक्स्ट एक्सरसाइज अजून सोपी कोणती असेल तर ठीक आहे, ह्या पोझिशनला मी हात आणलेले. जर तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्हाला नाही होते ॲटलिस्ट एवढं करायला, तर तुम्ही इतकं तरी करायचं. वन टू, मी दाखवते तुम्हाला गुडघे टच करून, पण तुम्हाला नाही हो जर होत असेल तर तुम्ही करायचे. पोटावरती छान दाब येतो, त्याने पोटाचा घेर कमी होतो आणि मांड्यांची साईज पण आपली कमी होते. तर चला आपण सुरुवात करूया. टेन काउंट करते. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता इथे हात आपल्याला खाली करायचे नाही, म्हणजे हात खाली करून आपल्याला टच नाही करायचे गुडघ्यांना. आपण आपल्या हाताची पोझिशन आपल्या शोल्डरच्या लेवलला असेल, आपल्या ब्रेस्टच्या समोर असेल आणि घट्ट हात आपल्याला असे बांधून घ्यायचे आहेत. पाय जितका तुम्हाला उचलता येईल ना तितकाच पाय तुम्ही उचलायचा आहे जस्ट या पोझिशनला. जर नाही होते तर इतकं करायचं, इतकं करायचं, इतकं करायचं. ओके, तर हा राऊंड पण आपल्याला कंप्लीट करायचा. तीसचा एक आणि तीसचे दोन राऊंड. परत आपल्याला थोडीशी एक्स्ट्रा जास्त लवकर रिझल्ट भेटेल म्हणून काय करायचं, just one two three four five, हातासोबतच पाय पण ट्विस्ट होणार, हात वरती जाणार. Five six seven eight nine ten. ठीक आहे, हीच पोझिशन आपल्याला ठेवायची. तीसचा एक राऊंड, तीसचे दोन राऊंड, तीसचा एक राऊंड करायचे, असे दोन राऊंड करायचे. तर आपल्याला याच्याने होणार काय, आपले लटकलेले हात असतील ते पण कमी होतात, आपल्या पोटावरचा घेर पण कमी होतो आणि आपला साईडचा फॅट असेल किंवा मांड्यांची चरबी असेल ती पण आपली कमी होते. आता नेक्स्ट एक्सरसाइज आपल्याला कोणती करायची अजून एक की चांगला फायदा आपल्याला याच्याने भेटेल. उभं राहूनच आहे, तर चला सुरुवात करूया. या पोझिशनला मी आलेली आहे, कमरेवरती या पोझिशनला आपल्याला हात ठेवायचे. तुम्हाला जितकं पण तुमच्याकडनं होईल ना पायामध्ये अंतर करायचं. Just one two three four five six seven eight nine ten. Release. याच पोझिशनला आपण आहोत, तर आपण याच्यासोबत अजून नेक्स्ट एक्सरसाइज पण करू शकतो. ती कोणती, तर थोडंसं पायाचं अंतर कमी करायचं ह्या एक्सरसाइजला. हात आहेत ते पाठीमागे होते, आता आपल्याला ते कमरेवरती ठेवायचे. या पोझिशनला आलोय तर डाव्या साईडला जायचं, वन, आणि असा एक राऊंड घ्यायचा गोल आपल्या बॉडीला, टू थ्री फोर फाय. ठीक आहे, आता इतकं तर तुम्हाला मला असं वाटतं वाका वागता येईलच. ज्यांना कोणाला मानेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ही एक्सरसाइज स्किप करावी. नेक्स्ट दुसऱ्या साईडला same position, one two three four and five. Release. बस, इतक्या जरी एक्सरसाइज तुम्ही कंटिन्युअसली केलेल्या आहेत आणि याच्यासोबत तुम्ही छान डाएट घेतलेला आहे. आता डाएट कसा घ्यायचा, तर तुम्ही कार्ब्स असतात ना ते कमी घ्यायचे. ते कशामध्ये असतात, साखरेमध्ये, साखरेचे पदार्थ कमी, जसं पहिले सांगितलं. चपाती भाताचं इंटेक कमी करायचं.
आणि कोणताही आपण डाएट घेतो ना, तर कोणत्या पण डाएटमध्ये साधा असो, हार्ड असो, कोणताही डाएट असो, त्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन आणि फायबरची खूप जास्त आवश्यकता असते. तर प्रोटीन फायबर कशामध्ये भेटतं? तुम्ही भाजीपाला खायचा, सलाड वगैरे घ्यायचं, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला कास फायबर भेटेल. ड्रिंक घ्यायचे वेगवेगळ्या पद्धतीचे, सकाळी तुम्ही जिरा ड्रिंक्स, रात्रीची बडीशोपची ड्रिंक किंवा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या ड्रिंकच्या रेसिपी आहेत, त्या देखील तुम्ही फॉलो करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रोटीन घ्यायचं, तर तुम्हाला प्रोटीन कशामध्ये भेटणार, तर तुम्ही डाळीचा सोर्स वाढवायचा तुमच्या जेवणामध्ये. मुगाचं वरण, मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ अशा डाळीचं प्रमाण जास्त वाढवायचं. तुम्ही म्हणजे स्प्राऊट जास्त घ्यायचे, मोड आलेले धान्य, कडधान्य तुम्ही जास्त घ्यायचे तुमच्या जेवणामध्ये आणि चपाती भाताचं इंटेक कमी करायचं. एवढं जरी केलं ना तुम्ही, आणि ह्या ज्या एक्सरसाइज मी दाखवलेल्या आहेत ना, किती पण वजन असू द्या तुमचं किंवा कितीही वय असू द्या, तुम्ही खूप छान आणि सुंदर दिसणारच आहात, फिट होणारच आहात आणि ते करायचंच आहे आपल्याला, कारण की वेट आपल्या बॉडीसाठी अजिबात चांगला नसतो. म्हणून मी तुमच्यासाठी सोप्या सोप्या आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या एक्सरसाइज घेऊन येत असते, तर तुमच्या कामाच्या आहेत आणि तुम्हाला याचा फायदा भेटेल. तर मी खूप जास्त मेहनतीने हे व्हिडिओ घेऊन येत असते, तर प्लीज तुम्ही ॲटलिस्ट लाईक करायचं असेल तर करू नका, सबस्क्राईब करायचं असेल तर करू नका, पण व्हिडिओ बघून ॲटलिस्ट तुम्ही स्वतःची काळजी नक्कीच घ्या. हे माझं आजचं तुम्हाला म्हणणं आहे, उदाहरण आहे माझं, कारण की मला माहिती आहे की आपल्या जर वेट आहे तर आपल्याला खूप जास्त इश्यू होतात, खूप जास्त बिमाऱ्या चालू होतात. आता काय नाही माझं ठीक आहे, एवढं मला काय वजन आहे पण बिमाऱ्या काय नाही, पण त्या हळूहळू आपल्याला सगळ्या स्टार्ट होतात. म्हणून आतापासूनच सुरुवात करायची आणि वेट आपलं कमी करायचं, हेल्दी, स्वस्त आणि मस्त राहायचं. स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेलच तुम्हाला, तर तो पण नोट करून घ्या. आवश्यकता आहे तुम्हाला वजन कमी करण्याची, काय हेल्थ इश्यू आहेत तुमचे, तुमच्याकडनं होत नाहीये, तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास पण जॉईन करू शकता. एनी टाईम मला कॉल करू शकता. डाएट प्लॅन आणि वर्कआउट सगळं काही तुम्हाला योगा क्लासमध्ये भेटेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि लाईक करा.